Come in the ground. Second call. Come in the wrestling ground.
Bharat विरोध रशिया.
लॉन्स
माईकवाले ए बाळ.
दादा थांबा थांबा थांबा. आपल्या सर्वांचं लाडकं नेतृत्व, महाराष्ट्राचे यशस्वी मुख्यमंत्री, ज्यांच्या नेतृत्वात पूर्ण महाराष्ट्रात इतिहास झाला, असे आपल्या सर्वांचे लाडके माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना मी विनंती करतो की भाऊंनी आपल्या या सगळ्या पैलवानांसोबत सगळ्या प्रेक्षकांना संबोधित करावं.
हो हो हो.
भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, बजरंग बली की, हर हर.
जय जय.
नमो कुस्ती महाकुंभामध्ये मंचावर उपस्थित असलेले खऱ्या अर्थानं लाल मातीतील पहलवान आणि राजकारणातील पहलवान असलेले आजचे आयोजक आमचे सहकारी मंत्री गिरीश भाऊ महाजन, दुसरे सहकारी गुलाबराव पाटील, केंद्रीय राज्यमंत्री रक्षाताई खडसे, आपल्या कुस्ती संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदासजी तडस, स्मिताताई वाघ, संजयजी कुटे, मंगेशजी चव्हाण, अमोलजी जावळे, राजूबाबा भोळे, अनिल पाटील, अमोल पाटील, चंद्रकांत सोनावणे, चंद्रकांत पाटील, विजय चौधरी, नंदू महाजन, उज्ज्वलाताई बेंडाळे, साधनाताई महाजन, मंचावरील सर्व मान्यवर, या ठिकाणी उपस्थित झालेले नऊ देशातील वेगवेगळे सगळे पहलवान आणि विशेषतः आपल्या सर्वांना ज्यांच्यावर गर्व आहे असे या ठिकाणी उपस्थित झालेले तमाम महाराष्ट्र केसरी सर्व आमचे पहलवान भगिनी आणि बंधूंनो, मी गिरीश भाऊंचं मनापासून अभिनंदन करतो. गिरीश भाऊ, मी अनेक स्पर्धांना गेलो, महाराष्ट्र केसरीलाही गेलो, पर गिरीश भाऊ की बात ही कुछ और है.
हे जे आयोजन या ठिकाणी तुम्ही केलंय, आगळं वेगळं आयोजन आहे. परदेशातले पैलवानही आले आहेत. आमच्या पृथ्वीराज पाटलांनी जॉर्जियाच्या पैलवानाला या ठिकाणी पॉइंटच्या भरोशावर हरवलेला आहे. तर आमची महिला पैलवान, आमची मंडलिक हिने पहिल्या क्षणापासून अतिशय आक्रमक खेळ केला आणि एस्टोनियाची जी पैलवान होती तिच्या नाकी दम आणला आणि शेवटी तिला देखील पराजित केलेला आहे आणि आपल्या भारताचा झेंडा हा या ठिकाणी वर केलेला आहे. खरं म्हणजे कुस्ती हा आपला पारंपरिक खेळ आहे. जोपर्यंत कुस्ती गोद्यातली होती तोपर्यंत आपलाच बोलबाला होता. जोपर्यंत कुस्ती लाल मातीतली होती तोपर्यंत आपलेच पैलवान हे जिंकत होते. पण ती मॅटवर गेल्यानंतर खऱ्या अर्थानं काही प्रमाणात आपण मागे गेलो. पण याच कुस्तीने पहिलं ऑलिम्पिकचं पदक आपल्याला मिळवून दिलं आणि स्वर्गीय खाशाबा जाधव यांनी पहिलं ऑलिम्पिकचं पदक हे आपल्याला मिळवून दिलं. आणि आता पुन्हा एकदा आमचे पैलवान, आमचे मल्ल, मग ते आमच्या मुली असो, आमचे मुलं असो, जागतिक पटलावर ऑलिम्पिकमध्ये, एशियाडमध्ये, त्याचप्रमाणे वर्ल्ड कपमध्ये, कॉमनवेल्थ गेम्समध्ये अतिशय चांगल्या प्रकारचा खेळ करतायत आणि खऱ्या अर्थानं आपल्या देशाचं नाव मोठं करतायत. अशा या सगळ्या खेळाडूंना जास्तीत जास्त खेळण्याची संधी मिळावी याकरता नमो कुस्तीचा महाकुंभ गिरीश भाऊ तुम्ही आयोजित केला. पण या महाकुंभामध्ये तुम्ही देवाभाऊ केसरी ठेवलेला आहे. मला जरा अलीकडच्या काळात लक्षात येत नाही काय चाललंय. परवा कोल्हापूरला देखील त्या ठिकाणी देवाभाऊ केसरी झाला, आता जामनेरलाही देवाभाऊ केसरी होतोय. कदाचित आपण सगळ्यांनी मिळून या विधानसभेत जी धोबी पछाड दिलेली आहे त्यामुळे आता देवाभाऊ केसरी हा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. पण मी या आयोजनाचं मनापासून स्वागत करतो. अतिशय सुंदर आयोजन आहे आणि या माध्यमातून ज्या प्रकारे आमच्या सगळ्या नागरिकांचा याला प्रतिसाद आहे. अतिशय शिस्तीत आमचे सगळे नागरिक या ठिकाणी या कुस्त्यांचा आनंद घेत आहेत आणि आमच्या समालोचकांनी अगदी खरं सांगितलेलं आहे, हा कुस्तीचा फड आहे. कुस्तीचा फड असल्यामुळे या ठिकाणी शिट्ट्या नाही तर टाळ्या वाजल्या पाहिजेत आणि दंड ठोठावले गेले पाहिजे, दंड ठोकले गेले पाहिजे. मी विशेषतः हिंद केसरी रोहित पटेल आणि विजय चौधरी यांचं मनापासून अभिनंदन करतो की यांनी या आयोजनामध्ये प्रचंड मोठी भूमिका या ठिकाणी निभावलेली आहे. एकदा जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं देखील आपण स्वागत करूया. आमचे गिरीश भाऊ हे स्वतः देखील एक कुस्तीपटू होते. ज्यावेळी विद्यापीठामध्ये कुस्ती खेळायला मैदानात उतरायचे त्यावेळी तेही चितपटच करत होते. अलीकडच्या काळामध्ये राजकारणातली कुस्ती जास्त खेळतात, पण त्यांनी आता राजकारणामध्येही जोही पैलवान समोर आला त्याला चित केल्याशिवाय कधी सोडलेलं नाही. आणि म्हणूनच गिरीश भाऊ, तुम्ही हे अतिशय चांगलं आयोजन या ठिकाणी केलं, त्याबद्दल तुमचे मनापासून अभिनंदन करतो. आमच्या सगळ्या पैलवानांचं मनापासून स्वागत करतो आणि रामदासजी तडस आणि या कुस्तीगीर परिषदेचे सर्व पदाधिकारी ज्यांच्या नेतृत्वात या भारतामध्ये आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये कुस्ती जोरात चाललेली आहे त्यांचंही अभिनंदन करून.